नमस्कार मित्रांनो मित्रांनो अनेक वेळा असे घडते की आपल्याला कोणीतरी आवडलेले असते पण आपल्याला त्या व्यक्तीसमोर ती गोष्ट व्यक्त करता येत नाही कारण आपल्याला नकार मिळण्याची भीती वाटते मग काही वर्षानंतर जेव्हा ती व्यक्ती आपल्याला पुन्हा भेटते तेव्हा तुम्हाला समजते की त्या व्यक्तीला सुद्धा तुम्ही आवडत होता त्या व्यक्तीने तुम्हाला अनेक संकेत सुद्धा दिले होते पण ते तुम्हाला समजलेच नव्हते जास्त करून अशा गोष्टी आपल्या शाळेत कॉलेज लाईफ मध्ये किंवा ऑफिसमध्ये घडतात आपल्याला कोणी आवडत असते आपण त्याला तसे पण बहुतांशी लोकांना हे संकेत समजतच नाहीत मित्रांनो हे जरुरी नाहीये की फक्त स्त्री आणि पुरुषांमधल्या आवडीनिवडी किंवा संकेत समजणे गरजेचे आहे अनेक वेळ आपला मित्र परिवार सामाजिक जीवन शाळा कॉलेज ऑफिसमध्ये सुद्धा हे समजून घेणे गरजेचे असते की समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडता की नाही यासाठी मित्रांनो मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये काही शास्त्रीय दृष्ट्या सिद्ध झालेले सात संकेत सांगते आहेत ज्याद्वारे तुम्ही जाणून घ्याल की समोरच्या व्यक्तीला तुम्ही आवडता की नाही किंवा समोरच्या व्यक्तीचे तुमच्या प्रेम आहे की नाही हे संकेत तुम्ही समोरच्या वागणुकीमध्ये किंवा देहबोलीमध्ये पाहू शकता आता असे नाहीये की प्रत्येक व्यक्तीमध्ये हे सात ही संकेत तुम्हाला दिसलीच यापैकी काही संकेत तुम्ही तुम्ही व्यक्ती तुम्हाला ती देईल त्यामुळे मित्रांनो हा व्हिडिओ शेवटपर्यंत तर नक्कीच बघा मित्रांनो जवळीक साधायचा प्रयत्न करता जेव्हा तुम्ही कोणाला आवडता तेव्हा ती व्यक्ती तुमच्या बरोबर सहवासाने जवळीक साधायचा प्रयत्न करते साडी लेडर ज्यांनी सायकोलॉजी मध्ये एच डी केली आहे त्या म्हणतात की चाळीस वर्षाच्या संशोधनामध्ये हे सिद्ध झाले आहे की एकमेकांबद्दलच्या आकर्षणाचा सर्वात मोठा संकेत जवळीक असते म्हणजे ज्या व्यक्तीला तुम्ही आवडता ती तुमच्या जास्तीत जास्त जवळ जास्त येण्याचा प्रयत्न करेल ती तुमच्याजवळ जा येऊन बसेल तुम्हाला चिकटून बसेल तुमच्या खांद्यावर हात टाकेल हा मानवी स्वभावाचा एक भाग आहे की आपल्याला जी व्यक्ती सर्वात जास्त आवडते तिच्याजवळ जायला आपल्याला आवडते आपल्याला तिच्यासोबत बसायला आवडते तिला भावनिक आधार द्यायला आवडतो तिच्याबरोबर हात मिळवायला आवडते ह्याच्या उलटही होते ज्या व्यक्ती आपल्याला आवडत नाही त्यांच्यापासून लांब राहायला आपल्याला जास्त आवडते आणि तरीसुद्धा तेव्हा ती व्यक्ती आपल्याजवळ येण्याचा प्रयत्न करते तेव्हा आपल्याला अस्वस्थ वाटते त्यानंतर मित्रांनो वेगवेगळे विषय काढून तुमच्याबरोबर बोलण्याचा प्रयत्न करणे तुम्हाला हे जाणवले असेल की जेव्हा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तुम्हाला गप्पा संपूच नाहीत असे वाटते यामुळे तुम्ही वेगवेगळे विषय काढून सातत्याने वेगवेगळ्या गोष्टींवर बोलत राहता जनरल ऑफ ज नॉ ऑफ नॉन व्हर्बल बिहेव्हिअरच्या एक आर्टिकल एका आर्टिकलनुसार जेव्हा एखाद्याला तुम्ही आवडता तेव्हा ते तुमच्याबरोबर अनेक आयडियांवर बोलण्याचा प्रयत्न करतात त्यांचा हेतू हा असतो की तुमचे संभाषण लवकर संपू नये आणि तुम्ही त्यांच्याशी बोलणे थांबू नये त्यामुळेच ते, ते तुम्हाला अनेक प्रश्न विचारतात तुमचा स्वभाव जाणून घ्यायचा प्रयत्न करतात तुमचा दृष्टिकोन समजून घ्यायचा प्रयत्न करतात आणि तुमचा प्रत्येक शब्द मन लावून ऐकतात जर तुम्हाला हे जाणून घ्यायचे असेल की समोरच्या व्यक्तीच्या तुमच्या तुमच्याशी बोलण्यात खरोखरच रस आहे की नाही तर एक साधा प्रयोग करा कोणत्याही विषयांवर बोलून झाल्यावर काही क्षण शांत रहा आणि पहा की समोरची व्यक्ती वेगळा विषय काढून बोलण्याचा प्रयत्न करते का नाही जर ती व्यक्ती संवाद पुढे नेण्याचा प्रयत्न करत असेल तर ती नक्कीच तुमच्याबद्दल आकर्षित आहे त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळेच पण मनापासून केलेले हास्य दिसेल सायकोलॉजीच्या एका आर्टिकलमध्ये असे सांगितले आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला आवडता तेव्हा ती व्यक्ती तुमच्या नजरेला नजर मिळून एक सुंदर आणि मनापासून दिलेले हास्य म्हणजे स्माईल देते विशेष म्हणजे हे स्माइल ते बराच वेळ होल्ड करून ठेवतात तसं पाहायला गेलं तर स्माइल वेगवेगळ्या प्रकारचे असतात औपचारिक स्माइल नवीन लोकांना भेटल्यानंतर दिलेले स्माईल किंवा केवळ शिष्टाचार म्हणून दिलेले स्माईल पण एक असे खरे आणि प्रफुल्लित स्माइल असते जे समोरच्या व्यक्तीला पाहून आपोआप उमलते आणि नैसर्गिक स्माइलमध्ये आणि इतर औपचारिक स्माइलमध्ये मोठा फरक असतो आपण एखाद्याला रोज भेटतो आणि स्माइल देतो तेव्हा त्यात थोडा कृत्रिमपणा असतो थो। पण ज्या लोकांना तुम्ही खरंच मनापासून आवडता ते नेहमी नैसर्गिक मनापासून स्माईल देतात म्हणजेच त्यांचे हास्य आणि त्यातून आनंद सहज दिसून येतो त्यानंतर ते तुमच्या सोबत असताना थोडे नर्वस आणि ॲडप्टिंग असतात ह्युमन बिहेवियर आणि सायकोलॉजीमध्ये प्रकाशित झालेल्या एका आर्टिकलमध्ये असे सांगितले आहे की नर्वसपणा आणि प्रेमामध्ये एक मजबूत नाते आहे हेच कारण आहे की जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याला खूप जास्त आवडते तेव्हा ती समोर येताच आपण सर्व खूप जास्त नर्वस होतो आणि लाजल्यासारखे वाटते मानसशास्त्र सांगते की असे घडते कारण जेव्हा आपण उच्च भावनिक अवस्थेमध्ये म्हणजेच हाय इमोशन्समध्ये असतो तेव्हा आपले शरीर एन्ड्रिनलिन नावाचे रसायन निर्माण करते यामुळे आपल्या रक्तमिश्रणाची गती वाढते आणि त्याचा परिणाम म्हणून आपल्याला नर्वसनेस लाज किंवा अनिश्चितता वाढते सांगायचा मुद्दा असा आहे की जर तुमच्या समोर एखादी अशी व्यक्ती असेल जिने असे लक्षणं दाखवली म्हणजेच अचानक नर्वस होणे लाजणे हात हलवण्याची पद्धत बदलणे किंवा बडबड सुरू ठेवणे तर समजून जा की ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित आहे त्यामुळेच आपल्याला जी व्यक्ती खूप आवडते तिच्यासमोर आपण काही ना काही बडबड करत सुटतो आणि अनेकदा आपण आपल्या बोलण्यावरही नियंत्रण ठेवू शकत नाही. मित्रांनो त्यानंतर असं आहे त्यांना तुमच्याबद्दल प्रचंड कुतूहल असते. मित्रांनो तुम्ही तुमच्या आयुष्यात हजारो लोकांना भेटता. पण प्रत्येक व्यक्ती तुमच्या आयुष्यात एवढी महत्त्वाची नसते. बहुतांश लोक तर तुमचे बोलणे सुद्धा लक्षात ठेवत नाहीत. पण ज्या लोकांना तुम्ही आवडता त्यांना तुमच्याबद्दल जास्तीत जास्त जाणून घ्यायचे असते. कारण जेव्हा एखादी व्यक्ती आपल्याकडे आकर्षित असते तेव्हा ती आपल्याबद्दल अधिकाधिक अधीक माहिती मिळवण्याचा प्रयत्न करते जेणेकरून ती आपल्याला अजून चांगल्या प्रकारे समजू शकेल ही व्यक्ती तुमच्या खाजगी आयुष्याबद्दल अधिकाधिक अधीक प्रश्न विचारते तुमच्या आवडीनिवडी जाणून घेण्याचा प्रयत्न करते इतकेच नाही तर तुमच्या मित्रपरिवाराकडून ओळखीच्या लोकांकडून किंवा शक्य होईल तिथून तुमच्याबद्दल माहिती काढण्याचा प्रयत्न करते जर एखाद्या व्यक्तीला तुम्ही खरोखरच आवडत असाल तर ती ती व्यक्ती याच पद्धतीने वागेल तुमच्याशी जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न करेल तुमच्या जुन्या आठवणींविषयी आवडीनिवडींबद्दल किंवा स्वभावाबद्दल अधिकाधिक जाणून घ्यायचा प्रयत्न करेल त्यामुळे जर कोणी सतत तुमच्याबद्दल चौकशी करत असेल तुमच्या आवडीनिवडींमध्ये रस घेत असेल तर समजून जा की त्या व्यक्तीला तुमच्याबद्दल विशेष आकर्षण आहे त्यानंतर मित्रांनो पुढची गोष्ट अशी म्हणजे ते तुमचे प्रमाणापेक्षा जास्त स्तुती करतात काही लोक तुमची प्रशंसा करतात कारण त्यांना तुम्हाला मोटिवेट करायचे असते पण काही लोक तुमची प्रशंसा यासाठी करतात कारण त्यांना तुम्हाला आनंदी पाहायचे असते आणि तुम्ही त्यांना आवडत असता तसं पाहायला गेलं तर दैनंदिन आयुष्यात कोणाकडून प्रशंसा मिळवणे खूप अवघड होऊन गेले आहे कधी कधी आपल्या जवळचे लोकसुद्धा आपली स्तुती करत नाहीत पण दुसरीकडे अशी व्यक्ती असते जी तुमच्या छोट्या छोट्या गोष्टींसाठी सुद्धा तुमची प्रशंसा करते आपण काही गोष्टींना एवढे महत्व नाही ती गोष्ट सुद्धा त्या व्यक्तीसाठी खूप मोठी असते अशा वेळी समजून जा की ती व्यक्ती तुमच्याकडे आकर्षित झाली आहे जसे की तुमची स्माइल छान आहे तुमच्या बोलण्यात लॉजिक आहे तुम्ही छान प्रकारे कपडे घालता किंवा अन्य कुठलीही क्वालिटी जी समोरच्या व्यक्तीला खूप मोठी वाटते आणि ती तीच गोष्ट सारखी प्रशंसा करते तर समजून जा त्या व्यक्तीसाठी तुम्ही स्पेशल आहात ते नेहमी तुमच्यासाठी वेळ काढतात तर मित्रांनो जेव्हा तुम्हा तुम्हा तुम्हाला एखादी व्यक्ती आवडते तेव्हा तुमच्याकडे कितीही महत्वाचे काम असले तरी तुम्ही त्या व्यक्तीसाठी वेळ काढता तुमच्याकडे कितीही बिजी शेड्यूल असो तरी तुम्ही तुमचं कमिटमेंट नेहमी पाळता त्याचप्रकारे जेव्हा तुम्ही कोणाला आवडता तेव्हा ती व्यक्ती सुद्धा त्यांच्या आयुष्यातला अनमोल वेळ तुम्हाला देते तो वेळ जो आपल्या आयुष्यात परत कधीच येणार नाही जर तुम्ही आवडत्या व्यक्तीला भेटण्याचा प्लॅन बनवता पण काही कारणांमुळे तो प्लॅन फेल होतो तर समोरची व्यक्ती परत तुमच्यासाठी नवीन प्लॅन बनवते आणि जेव्हा कधी तुम्हाला त्या व्यक्तीबरोबर बोलायची इच्छा होते तेव्हा ती व्यक्ती नेहमी तुमच्यासाठी वेळ काढते भलेही ती व्यक्ती व्यस्त असो तरीही ती तुम्हासाठी वेळ देण्याचा प्रयत्न करते आणि हे सगळं ती व्यक्ती फक्त आणि फक्त तुमच्याशी प्रेम करत असल्यामुळे करत असते कारण तुम्ही तिच्यासाठी महत्त्वाचे असतात तर मित्रांनो तुम्हाला ह्या व्हिडिओमधील माहिती आवडली असेल तर व्हिडिओला शेअरही करा आणि व्हिडिओला लाईक करा